नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय तुम्ही म्हणाल काय 2024 नवीन वर्ष आलंय म्हटल्यावर काय लगेच सेटअप बिटअप सगळंच बदललं का काय? नवीन पाहुणे पण दिसत आहेत तुम्हाला कोणीतरी, सगळं सांगणार आहे. थांबा थांबा, त्यांचं इंट्रोडक्शन देणारच आहे, लगेचच देऊन टाकूयात असं मला वाटतंय. इंट्रोडक्शननीच सुरुवात करूयात चला.
प्लीज.
<laughs> सो आपल्याबरोबर आज आहेत निखिल नाहरजी आणि ते आहेत फाउंडर आणि डिरेक्टर SolarSquare energy या कंपनीमधले. त्यांनी याआधी Panasonic japan आणि कॅनव्हास एम अशा नावाजलेल्या कंपन्यांमध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यांनी जपानीज युनिव्हर्सिटीमधनं मास्टर्स केलेलं आहे आणि त्यांच्याकडे डबल गोल्ड मेडल वगैरे आहे बरं का. हे जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला असा न्यूनगंड आला होता की बापरे, मी कोणाचा इंटरव्ह्यू घेते, मला असं म्हणजे गोल्ड मेडलच्या आसपासही न पोचणारे लोक गोल्ड मेडलिस्टचे इंटरव्ह्यू घेतात. पण कसं सांगू का, तुम्ही I am sure thumbnail जेव्हा बघितलं की 25 वर्ष फुकट वीज असं म्हटलं तुम्हाला एकदम क्या बात आहे असं काहीतरी वाटलेलं असणार आहे. पण त्या क्षेत्रात अगदी खरं सांगायचं तर माझं काही एक्सपर्टीज नाही, म्हणून मी निखिलजींनाच रिक्वेस्ट केली की तुम्ही आमच्या चॅनलवरती येऊन जरा आमच्या दर्शकांना जर सांगितलं की हे solar system अख्खी जी बसवायची असते ती नक्की काय प्रकार असतो तो, किंवा बंगल्यांवरती सुद्धा solar system लावता येतो का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्च किती येतो, सबसिडी असते असं ऐकीव आहे ती खरंच मिळते का, डोक्याला किती कटकट असते ती सबसिडी खरंच म्हणजे त्याच्यामागे खूप काही कष्ट लागतात का मिळवणे सबसिडी वगैरे, किंवा अनेक जणांना असं वाटतं की ठीक आहे प्रॉमिसेस तर खूप मोठी असतात पण खरंच तेवढा बेनिफिट मिळतो का नाही. भरपूर प्रश्न आहेत. आज मी त्यांना आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळाल्याशिवाय सोडणार नाहीये. सो आज सर एकदम नक्की Yes perfect.
नक्कीच, नक्कीच.
So आज सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न मला जो विचारायचा आहे बिफोर we start, की तुम्ही आता तुम्ही शर्ट पण घालून आलाय तुमचा SolarSquare या कंपनीचा, थोडंसं कंपनीबद्दल आधी सांगितलं तर.
नक्कीच.
सोलर स्क्वेअरची स्थापना आम्ही 2015 साली केली.
बरं.
अधिकाधिक लोकांपर्यंत उत्कृष्ट दर्जाची solar system रास्त दरामध्ये पोहोचवणं हे आमचं एक उद्दिष्ट.
आणि
अरे वा.
सोलर स्क्वेअरची सुरुवात नीरज जैन आणि मी आम्ही 2015 साली केली आणि श्रेया मिश्रा 2020 साली she joined us as a co-founder. She is also the CEO of the company right now.
बर.
Simplifying solar ह्या एका संकल्पनेच्या अंतर्गत आम्ही भारतभर सोलर होम्स आणि कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी यांच्यासाठी इन्स्टॉल करत आहोत.
बेसिकली सोलर स्क्वेअरच्या प्रस्थापनेपासून आत्तापर्यंत आम्ही 21 राज्यांमध्ये, 25 शहरांमध्ये आणि 100हून अधिक उपनगरांमध्ये सोलर प्रस्थापित करत आहोत. 130हून अधिक मेगावॉटचे सोलर प्रकल्प आजपर्यंत आपण एस्टॅब्लिश केलेले आहेत आणि 10,000हून अधिक बंगले, घरे आणि 100हून अधिक कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीज आणि 150पेक्षा अधिक C&I customers यांच्यापर्यंत आम्ही सोलर पोहोचवले आहे.
अरे वा. बर बर. हां.
त्याचा फायदा ते आज घेत आहेत.
क्या बात है.
ॲक्च्युली MS Swaminathan यांची हरित क्रांती आपण हमेशा ऐकतो किंवा डॉक्टर वर्गीस कुरियन यांची श्वेतक्रांती, मिल्क रिव्होल्युशन याच्याबद्दल आपण ऐकतो.
करेक्ट, करेक्ट.
IT revolution, industry revolution ह्या सगळ्या संकल्पना आपण ऐकलेल्या आहेत.
बरोबर.
पण आजच्या मितीला जर कोणी विचारलं की which is that revolution which should happen, it should be climate revolution.
क्या बात है! बरोबर.
पर्यावरण क्रांती ही झाली पाहिजे असं माझं मत आहे.
खरंय, खरंय. आणि पर्यावरण क्रांती करायची असेल तर I think solar हा खूप महत्त्वाचा एक ऊर्जेचा स्रोत असू शकतो.
ॲब्सोल्युटली.
आणि मी म्हणलं असं मी काही तज्ञ नाही आहे त्याच्यात, पण मी जे काही वाचनातनं येतं त्याच्यात माझ्या मते भारताचं जे जिओग्राफिकल लोकेशन आहे त्याच्याप्रमाणे आपल्याला सूर्याचा बराच प्रकाश मिळतो आणि त्याच्यामुळे आपण ॲक्च्युली एका जिओग्राफिकल ॲडव्हान्टेजमध्ये सुद्धा आहोत की आपण खरंच सोलारमध्ये जर चांगल्या पद्धतीने जर आपण एफर्ट्स घेतले तर ह्याच्यातनं काहीतरी चांगलं नक्कीच घडू शकेल.
राइट. नाही, ॲब्सोल्युटली. Solar energy म्हणजे Saur urja ही मोफत अवेलेबल आहे आणि सगळ्यांना अवेलेबल आहे. जर म्हणायचं झालं तर राजस्थानचं जे आपले वाळवंट आहे त्याच्यातल्या एका छोट्या पोर्शनमध्ये जर सोलर बसवलं तर ते संपूर्ण भारताला पुरून उरेल एवढी एनर्जी आपल्याला देऊ शकतं.
नाही, राजस्थानचं ठीक आहे, पण आपले सगळे बरेचसे प्रेक्षक असं आपण म्हणू शकतो महाराष्ट्रात बसलेले आहेत. तर महाराष्ट्रात लेटेस्ट काही जणांचे बंगले आहेत, काही बसकी घरं आहेत, काही जण सोसायटीजमध्ये राहतात. या कुठल्याही प्रकारच्या ह्याच्यात solar system स्वतःची बसवता येते का?
100%.
बरं.
आपण बंगल्यांवरही solar system लावू शकतो, हाऊसिंग सोसायटीवरही solar system लावू शकतो आणि आपले काही इंडस्ट्रियल किंवा कमर्शियल युनिट्स असतील तर त्यावरही आपण Solar energy लावू शकतो.
ओके.
लावू शकतो.
पण तुमची कंपनी स्पेशलाइज म्हणजे काय फक्त कंपन्यांमध्ये करते का?
नाही. आमचं स्पेशलायझेशन आम्ही 2020 पासून जे डेव्हलप केलेलं आहे ते रेसिडेन्शियल सोलर आणि हाऊसिंग सोसायटी सोलर यामध्ये आम्ही आमचं स्पेशलायझेशन डेव्हलप केलेलं आहे.
नाही तसं. हो, हो.
त्याच संदर्भात मी आमचे तिसरे को फाउंडर श्रेया यांची थोडीशी इंट्रोडक्शन देऊ इच्छितो. नीरज जे आहे ते IIT Bombay, Shreya is also from IIT Bombay.
हो. बापरे! म्हणजे आता बघा ना, एक gold medalist, double gold medalist आणि 2 IIT Bombay.
Shreya
काय म्हणजे जबरदस्तच कॉम्बिनेशन आहे तुमचं. <laughs>
Shreya ex Boston Consulting Group BCG मधून आली आणि she had tremendous experience in brand building.
वाह! हं.
तर सोलर, रेसिडेन्शियल सोलर आपल्याला कसं पुढे आणता येईल यासाठी she has taken initiative at SolarSquare. She is the CEO of SolarSquare today.
वाह!
Neeraj and I are original founders, but she is the founder and the CEO of the company today. तुम्ही जे म्हणालात की महाराष्ट्रातल्या कस्टमरसाठी काय, तर मी एवढं म्हणू इच्छितो की SolarSquare आज पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, जळगाव, महाराष्ट्रभर आम्ही आमचा व्याप वाढवलेला आहे आणि तिथल्या कस्टमर्सपर्यंत आम्ही पोहोचतो आहोत आणि त्यांना नक्कीच सर्व्हिस देत आहोत.
करेक्ट. बरं. हं.
इंडीड आज आपण अशीच एक सर्व्हिस इंट्रोड्यूस करत आहोत. त्याचं बीटा लॉन्च आम्ही केलेलं आहे, पण आपल्या कस्टमर्ससाठी आम्ही आज काही खास घेऊन आलेलो आहे आणि ही सुपर्ब न्यूज मला आज तुमच्याबरोबर ब्रेकआउट करायची आहे.
ओके. बरं. क्या बात है! पण थांबा, थांबा. त्याच्या आधी माझे प्रश्न मी तुम्हाला, मी म्हटलं मी प्रश्न विचारतच जाणार आहे.
नक्की.
ठीक आहे, महाराष्ट्रात तुम्ही डेफिनेटली सोलर प्रोजेक्ट्स तुमची चालू आहेत तुम्ही म्हणताय. पण आपण एक उदाहरण घेऊयात माझ्या मते, कारण सगळ्यांना हे पहिला प्रश्न असा असतो की एक आपण माझ्याच उदाहरणाने सुरुवात करूयात.
आमचा लेटेस्ट एखादा बंगला आहे आणि आम्ही 5 जण राहतोय.
राइट. हं.
तर साधारण खर्च किती येईल solar system तुमची बसवायला? आणि खर्च मी केला मान्य आहे, पण मला त्याच्यातनं नक्की वीज किती जनरेट होते आणि माझी बचत किती होते, हे मला जरा थोडं एखादं गणित सोपं करून मांडून दाखवलं तर सोपं.
हं. बिलकुल. फक्त याच्यामध्ये एवढंच आहे, 5 जणांचं घर आहे.
हां.
त्याच्यावरून आपल्याला डिटरमिन नाही करता येणार. त्याचे 2-3 छोटेसे फॅक्टर्स आहेत. 3 पॅरामीटर्सवर आपण युजुअली सोलर सिस्टमची कॅपॅसिटी आणि त्याच्यामधून होणारी सेव्हिंग ही डिटरमिन करत असतो.
बर.
सगळ्यात आधी तुमचं electricity bill.
Okay.
त्याच्यामध्ये तुमचं पूर्ण वर्षाचं पॅटर्न आपण समजतो आणि मंथली कन्झम्पशन ॲव्हरेज किती होतं ते आपण काढतो.
बर.
सेकंड आहे, तुमच्या घरावर सोलर लावण्यासाठी किंवा तुमच्या हाऊसिंग सोसायटीवर सोलर लावण्यासाठी तिथे रूफटॉपवर शॅडो फ्री जागा किती आहे? शॅडो फ्री जागा किती आहे?
ओ, म्हणजे सावली नाही पडली पाहिजे तिकडे.
कारण एक्झॅक्टली 9 ते 4 हा एक आम्ही युजुअली एक शॅडो फ्री झोन आपण पकडतो.
हां, हां. बर.
त्या झोनमध्ये शॅडो फ्री एरिया किती अवेलेबल आहे तो आपल्याला एक बघायला लागतो.
बर.
आणि तिसरं, महाराष्ट्राच्या पॉलिसीनुसार सँक्शन लोडच्या वर आपण सोलर कॅपॅसिटी नाही लावू शकत.
हं. बर.
हे 3 check points, these are the most important check points, हे आपण एकदा बघितले, त्यानंतर आपण सोलर सिस्टमची साईज डिटर्मिन करू शकतो. आपण त्याला पॉवर रेटिंग म्हणतो.
बर, बर.
तर तुम्ही जे म्हणालात, साधारणतः हे एक नॉर्मल घर असेल, साधारणतः 300, 325, 350 युनिटपर्यंतचं मंथली कन्झम्पशन जर असेल, तर 325 युनिट्ससाठी 3 kilowatt is a right system size.
बर. बर, बर.
म्हणजे तुम्हाला वर्षाचे 4-4,250 युनिटपर्यंत नक्कीच त्याच्यामधून सोलर एनर्जीचं प्रोडक्शन मिळू शकतं.
जनरेट होऊ शकतात.
आज तुम्ही ग्रीडमधून जी एनर्जी घेता ती 13.5 रुपयांनी आपल्यापर्यंत पोहोचते.
हं. बर.
जस्ट विचार करा, मी 4200 युनिट्स 3 किलोवॉटच्या सिस्टीममधून पकडले, गुणिले 13.5 रुपये, म्हणजे लगभग 57,000 रुपयाची सेव्हिंग ही आपल्याला नक्कीच वर्षानुवर्षे मिळू शकते.
हं. हं. करेक्ट.
यासाठी इन्व्हेस्टमेंट साधारणतः 2,10,000 ते 2,20,000च्या दरम्यान आहे.
बर.
आणि तुम्ही ब्रेक इव्हन तर असाच कॅल्क्युलेट कराल, रफली 3 वर्ष.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट.
आणि ह्याच्यात सोने पे सुहागा म्हणजे सबसिडी अवेलेबल आहे.
हां. अच्छा, सरकारकडनं सबसिडी मिळते.
बिलकुल.
पण त्याला काही नियम व अटी लागू सारखा एक छोटा तो स्टार मार्क असतो, तसं काही आहे नियम व अटी लागू?
ॲब्सोल्युटली काहीही नियम नाही आहेत.
<laughs> बर.
Ministry of New and Renewable Energy यांनी संपूर्ण भारतामध्ये जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी सोलर त्यांच्या रूफटॉपवर बसवणं हा कन्झ्युमर राईट आहे, हे गॅझेटमध्ये लिहून दिलेलं आहे.
हां. बर. ओके. बर, बर.
आणि त्या कन्झ्युमर राईटला कोणीही आव्हान देऊ शकत नाही.
ओके.
त्या कन्झ्युमर्सना सबसिडीसुद्धा MNREनीच अवेल करून दिलेली आहे.
बर.
3 किलोवॉटला 14,588 रुपये सबसिडी आहे आणि 4 ते 10 किलोवॉट ह्याला त्याची अर्धी होऊन जाते, 7,294 रुपये प्रति किलोवॉट ही सबसिडी आहे प्रति किलोवॉट.
बर. प्रति किलोवॉट. हां.
म्हणजे 3 किलोवॉटची सिस्टीम लावली तुम्ही तर 43,000 रुपये मोठी मोठी सबसिडी तुम्हाला मिळते.
बरोबर. ओके.
आणि 10 किलोवॉटची जर संपूर्ण सिस्टीम लावली तर साधारणतः 94,000 रुपयाची सबसिडी तुमच्या अकाउंटमध्ये जमा होते.
1-2 प्रश्न मला आत्ता पडले तुम्ही सांगत असताना. एक म्हणजे तुम्ही म्हटला शॅडो फ्री एरिया, म्हणजे तिकडं सावली जेवढं तुम्हाला ऊन जेवढं जास्ती मिळतंय तेवढं तुमची जास्ती electricity मे बी जनरेट होईल.
राईट.
पावसाळ्याचं काय?
सो बरेच जण हा प्रश्न आमच्या कस्टमरकडून प्रत्येक मीटिंगमध्ये हा प्रश्न विचारला जातो. तर सोलर हे 12ही महिने आपल्याला सोलर जनरेशन मिळतं.
हो.
ऑफकोर्स पावसाळ्यामध्ये थोडासा सूर्यप्रकाश कमी असतो, तर आपल्याला तिथे कॉम्पेन्सेशन कमी मिळेल जनरेशनच्या दृष्टीनं, परंतु त्याचं जे कॉम्पेन्सेशन आहे ते तुम्हाला उन्हाळ्यामध्ये जास्त भरपाई निश्चितच मिळते.
हं. हं. हो.
सो आम्ही जे सोलरचं कॅल्क्युलेशन हमेशा करतो ते एका वर्षामध्ये तुम्हाला सोलरचे टोटल किती युनिट्स मिळतात त्यावर आपण सोलर सिस्टमचे डिझाईन करतो आणि पॉलिसीही त्याचनुसार डिझाईन झालेल्या आहेत.
हं.
एका वर्षाच्या ब्लॉक इयरमध्ये तुम्ही आज जेवढी एनर्जी प्रोड्यूस करता आहात त्याच्यामध्ये जर आज नाही वापरली तर तुम्हाला एक वर्षापर्यंत कॅरी फॉरवर्ड आहे.
हां. Got it, got it. थोडंसं सिम्प्लिफाय करण्यासाठी मी माझ्या साईडने प्रयत्न करते. मी चुकत असेल तर सांगा बरं का पण.
बिलकुल.
मग let us say April May आपण पकडूया, जेव्हा जास्तीत जास्त उन्हाळा होता आणि जास्तीत जास्त आपले युनिट्स प्रोड्यूस झाले.
Right.
एवढे युनिट्स प्रोड्यूस झाले असेल, पण माझं कन्झम्पशन एवढंच झालं, माझा वापर एवढाच झाला. सो हे या दोन मधला जो काही फरक होता तो माझ्याकडे बॅलन्स साठा राहिला थोडक्यात.
Correct.
आणि मग जेव्हा पावसाळ्यात let us से माझं तेवढं मॅन्युफॅक्चरिंग जर कमी, म्हणजे काय आपण Production म्हणूया, तेच जर कमी झालं असेल तर जे माझ्याकडे एक्सेस होते ते वापरलं, सेट ऑफ होऊ शकतं ते थोडक्यात.
Absolutely. Correct. थोडक्यात जर सांगायचं झालं, 3 किलोवॉटची सिस्टम आहे.
बरं. हां.
जर तुमची सिस्टम एखाद्या महिन्यामध्ये 300 युनिट्स प्रोड्यूस करत असेल, तुमचं कन्झम्पशनही 300 युनिट्सचं झालं, तर तुम्ही ग्रीडकडून 0 युनिट घेताय.
हां. बरोबर.
तुम्हाला फक्त फिक्स्ड युनिट, फिक्स्ड रुपीज जे आहे electricity bill तेवढं तुम्हाला द्यावं लागेल.
बरं. अच्छा.
Let's say एखादा महिना पावसाळ्याचा आला ज्याच्यामध्ये तुम्ही 250 युनिटच प्रोड्यूस करताय, पण तुमचं कन्झम्पशन 300 युनिट्सच आहे.
बरोबर.
त्यावेळी तुम्ही 50 युनिट ग्रीडकडून घेता, पण जर तुमच्याकडे 50 युनिटचं बॅलन्स असेल तर नेट ऑफ झालेलं आहे.
हां. एक्सेस असेल. सेट ऑफ होणार ते. वाह, वाह, वाह! क्या बात है. सो हा एक प्रश्न कळा, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर मिळालंच. पण अजून एक मला छोटासा प्रश्न पडला होता. तुम्ही मगाशी सांगत होता अबाउट ओव्हरऑल जेव्हा तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग करता आणि त्याच्यावर म्हणजे ठीक आहे आपण म्हणजे सोलरची जी एनर्जी जनरेट व्हायला लागते त्याच्यासाठी पॅनल बसवायला लागत असेल आपल्याला, आणि त्या पॅनलचा आणि सबसिडीचा काही कनेक्शन आहे का?
Correct, correct,
कारण माझ्या वाचनात काहीतरी असं आलं होतं की सबसिडीला भारतीय आहे का import केले असं काही आहे त्याच्यात सबसिडीसाठी?
correct, correct. ॲब्सोल्युटली. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया मॅन्युफॅक्चरिंगमध्ये मेक इन इंडियाला प्रमोट करण्यासाठी जे सबसिडी अवेलेबल करून दिलेली आहे त्या इंडियन पॅनलसाठी ही सबसिडी मिळते.
हं. बरं.
इम्पोर्टेड पॅनलसाठी ही सबसिडी आज अवेलेबल नाही आहे.
बरं.
सो डेफिनेटली मेक इन इंडियामध्ये जे जे पॅनल्स, बेस्ट पॅनल्स ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत ते आपण यूज करू शकतो.
करेक्ट. सो म्हणजे ज्यांना खर्च हा एक मेन मुद्दा असेल त्यांच्यासाठी इंडियन पॅनल घेणं जास्ती योग्य राहील?
Correct, correct. कारण आपल्याला इन्व्हेस्टमेंट अशी आहे की त्याच्यामध्ये सबसिडीचा ऑफसेट मिळतोय, त्यामुळे तुमची नेट इन्व्हेस्टमेंट कमी होती आहे.
हं.
Let's say ₹2,10,000 मागे तुम्हाला जर गव्हर्नमेंटकडून ₹43,000 ची सबसिडी येत असेल तर नेट नेट
₹1,67,000.
एवढीच तुमची इन्व्हेस्टमेंट झाली.
करेक्ट.
That means तुमचा ब्रेक इव्हन 3 वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये तसा बघितला तर होतोय.
हं. प्रश्न आहे, सॉरी.
येस,
<clears throat> की तुम्ही म्हणला की ठीक आहे सबसिडी तर सरकारकडनं मिळणार, त्याच्यासाठी खेटा किती घालायला लागणार आम्हाला सरकारकडे?
ॲब्सोल्युटली सीमलेस प्रोसेस आहे.
बरं.
नॅशनल पोर्टल गव्हर्नमेंटनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लीडरशिपमध्ये लॉन्च केलेलं आहे आणि तिथे प्रत्येक कन्झ्युमर आपल्या सबसिडीची स्टेटस एंड टू एंड ॲप्लिकेशनमध्ये वेबसाईटवर जाऊन निश्चित ट्रॅक करू शकतो.
हं, हं. हं. बरं.
आणि ही सबसिडी जी आहे ती आपली LPG सिलेंडरची सबसिडी यायची ना, त्याप्रमाणे डायरेक्टली कन्झ्युमरच्या बँक अकाउंटमध्ये जमा होते.
हो. अकाउंटलाच?
सो तिथेही सर्टॅन्टी आहे.
बरं.
आमच्या हजारो कस्टमर्सना DBT यानी डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरमध्ये ही सबसिडी त्यांच्या अकाउंटमध्ये ऑलरेडी मिळालेली आहे.
क्या बात है! बरं. एक प्रश्न मॅम, तुम्ही बोलत असताना असे वेगळे-वेगळे प्रश्न डोकावतायत. मी इथं लिहून काय काढलं आणि प्रश्न काय डोक्यात येतायत त्याच्यात थोडे ताळमेळ नाहीये, पण ठीक आहे. I think सगळ्यांना जे प्रश्न डोक्यात येतायत ते मी विचारतेय. माझं काय सायन्स बॅकग्राऊंड नाहीये, पण काहीतरी शाळेत असताना काहीतरी AC आणि DC वगैरे असे काहीतरी शब्द असायचे बाबा, alternate current आणि काय-काय.
हां, correct, correct,
तर माझे सगळेच इक्विपमेंट्स म्हणजे आता काय AC म्हणा किंवा मी सपोज एखादी EV car आणली, तर ती पण या सोलर ह्याच्यातनं चार्ज होऊ शकते का? आणि त्या AC-DCचा काय कनेक्ट काही असतो काय?
absolutely correct. Simplify करून सांगतो.
हां.
सोलर सिस्टमचे 3 किंवा 4 इम्पॉर्टंट कंपोनंट्स आहेत.
हां.
एक हार्ट ऑफ the system म्हणजे सोलर पॅनल आहे.
बरोबर.
दुसरा मेंदू, ब्रेन म्हणजे इन्व्हर्टर आहे आणि स्ट्रक्चर म्हणजे तुमचे हातपाय आहेत मेकॅनिकल सपोर्टसाठी.
बरं. <laughs> ओके. क्या बात है! हं.
तर सोलर पॅनलवर Saur urja जेव्हा पडते तेव्हा ती कन्व्हर्ट होते DC मध्ये.
हं.
आपण त्याला डायरेक्ट करंट म्हणतो किंवा Direct पॉवरमध्ये आपल्याला ती मिळते.
बरं. Correct. करेक्ट.
पण आपले इक्विपमेंट डायरेक्ट पॉवर कधीच चालत नाहीत.
करेक्ट.
त्यासाठी तुम्हाला मेंदूची गरज आहे.
हं.
मेंदू will convert that direct power into alternating power जी आपल्याला MSEB कडनं येते.
Got it.
So inverter आणि ग्रिड, MSEBची जी ग्रिड आहे ते एकमेकांशी सिंक्रोनाइज झालेले आहेत.
करेक्ट.
तर तुम्हाला ॲक्च्युली जी पॉवर येते ती तुम्हाला सगळ्या इक्विपमेंटसाठी ऑन ग्रिड सिस्टीममध्ये हे सगळ्या इक्विपमेंटसाठी AC असेल, फॅन असेल, तुमचा फ्रीज असेल, मोटर असतील, या सगळ्या इक्विपमेंटसाठी आपल्याला solar power वापरता येते.
ओह! हं. बरं. ओह! म्हणजे त्याला काहीच एक्सेप्शन नाही, काही नाही. सगळे absolutely सगळे करू शकतो.
Absolutely no absolutely no exception.
क्या बात है! म्हणजे आत्तापर्यंत जे जे मनात प्रश्न येत होते त्या सगळ्यांची उत्तरं तुम्ही दिली आहेत. पण मगाशी तुम्हीच एक उत्तर देत होता आणि मी तुम्हाला थांबवलं होतं.
हां हां,
तुम्ही मगाशी काहीतरी झिरो इन्व्हेस्टमेंट स्कीम असा उल्लेख केला होता. ते नक्की काय होतं?
ग्रेट. तर तुम्ही म्हणालात आपण महाराष्ट्रातल्या कस्टमरसाठी काही करत आहोत का?
हं.
तर आज एक स्पेशल स्कीम आमची सेव्हिंग्ज गॅरंटी प्लॅन महाराष्ट्रासाठी आम्ही लॉन्च करत आहोत.
ओके.
ह्या सेव्हिंग्ज गॅरंटी प्लॅनमध्ये लिटरली झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही तुमच्या घरी सोलर लावू शकता.
हं.
यावर सोने पे सुहागा म्हणजे झिरो रिस्क. तुमची सेव्हिंग्ज 3 वर्षांपर्यंत जोपर्यंत तुमचा पेबॅक आहे ती गॅरंटी करण्याची जबाबदारी आमची.
हं. बरं.
आणि याच्यामध्ये zero hassle, end to end complete process will be our responsibility.
हं. बरं. हं.
तुम्हाला फक्त डॉक्युमेंटेशनवर साईन आणि डाऊन पेमेंट करायचं आहे.
<laughs>
आता प्रश्न असा असेल लोकांना की डाऊन पेमेंट करताना झिरो इन्व्हेस्टमेंट असं कसं म्हणताय?
तुम्ही जे डाऊन पेमेंट डे वनला कराल ते सबसिडीच्या रूपात 2-1 महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होऊन जाईल. म्हणजे नेट नेट तुमच्या खिशामधून 0 रुपये खर्च झाले.
आता एक नागपूरचं उदाहरण घेऊयात. नागपूरमध्ये थोडंसं जनरेशन जास्त येतं, तुम्हाला सेव्हिंग्सही थोडीशी जास्त येते. नागपूरचं उदाहरण घेऊयात. एक 3 किलोवॉटची जर सिस्टम आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे एका वर्षभरात 4300-4400 युनिटपर्यंत आपल्याला नक्कीच जनरेशन मिळतं. महाराष्ट्रामध्ये Electricity चा रेट आज 13.5 रुपयांचा आहे. याचा अर्थ तुम्हाला मोठी मोठी 59,000 रुपयापर्यंतची सेव्हिंग वर्षाची मिळायला हवी. पण सोलर स्क्वेअरने आज तुमच्यासमोर जो प्लॅन आणलेला आहे त्याच्यामध्ये वर्षाचा EMI हा फक्त 48,000 रुपयांचा असेल. सो 48,000 रुपयांचा EMI versus 59,000 रुपयांची सेव्हिंग ही वार्षिक सेव्हिंग आहे. This is what you will get at the end of the year आणि ही सेव्हिंग वर्षानुवर्षे चालू राहील. हा प्लॅन आपल्यासमोर आहे तो 5 वर्षांचा प्लॅन आहे. That means you will be secured for 5 years. तुमची सेव्हिंगही सिक्युअर्ड असेल आणि त्याची गॅरंटी SolarSquare आपल्याला देत आहे. याच्यामध्ये पॉवर बूस्ट व्हिजिट असतील किंवा तुमचा maintenance असेल, त्याची संपूर्ण जिम्मेदारी, जबाबदारी ही सोलर स्क्वेअरची असेल. आता 48,000 रुपयांचा हा तुमचा ॲन्युअल EMI आहे, 59,000 रुपयांची सेव्हिंग आहे. याच्यावर सोने पे सुहागा म्हणजे काय, तुम्ही सोलर प्रोजेक्टसाठी जो डे वनला पैसा खर्च करणार होता तिथं तुमची सेव्हिंग याच्याहून अधिक आहे. ते जर आपण FD मध्ये जरी ठेवले ते पैसे 7.5% नुसार आपल्याला त्याची एक ॲडिशनल 13,000 रुपयांची सेव्हिंग मिळते. सो नेट नेट 48,000 रुपयांचा खर्च आणि त्याच्या मागे 59,000 आणि उपर 13,000 रुपये, म्हणजे मोठी मोठी आपल्याला 24,500 रुपयांची वार्षिक सेव्हिंग 3 किलोवॉट सिस्टीम देऊ शकते. आहे ना गंमत? शून्य इन्व्हेस्टमेंट आणि 24,500 रुपयांची वार्षिक सेव्हिंग. तसंच 5 किलोवॉट सिस्टमचं जर एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपला एकूण खर्च 69,000 रुपयांचा ॲन्युअल EMIच्या रूपात जातो. 1 लाख रुपयांची direct annual saving through solar तुम्हाला मिळते. 19,000 रुपये तुमचा EMI, तुमचा जो FD आहे त्यानुसार तुम्हाला तो एक सेव्हिंग देते. सो 1 लाख अधिक 19,000, 1,19,000 रुपयांची सेव्हिंग, त्याच्या अगेन्स्ट 69,000 रुपयांचा ॲन्युअल EMI, म्हणजे 5 किलोवॉट सिस्टम तुम्हाला 50,000 रुपयांपर्यंतची सेव्हिंग वार्षिक देऊ शकते.
क्या बात है! बर.
परिकथेसारखं वाटतंय, पण आहे, हे निश्चित आहे आणि आमचे बरेच कस्टमर्स याचा लाभ आज घेत आहेत.
हो. <laughs>
It is a very easy tool for anybody to avail.
okay.
आणि मी सगळ्या ग्राहकांना नमूद करू इच्छितो की तुम्ही आमचं कन्सल्टेशन इझिली बुक करू शकाल आणि याचा लाभ घेऊ शकता.
बर. कन्सल्टेशनकडे मी येईन, पण मला एक प्रश्न आहे याच्यात आधी. तुम्ही म्हणला की 1400 युनिट्स साधारण 1 किलोवॉट मधनं एका वर्षात येतात.
Right. Correct.
सो आपण 3 किलोवॉटचं हे आता गणित बघत होतो. सो 1400 इंटू 3 म्हणजे 4200 units.
Correct. Correct.
<clears throat> तुम्ही जो खर्च आणि इन्कम बद्दल जे बोलला ते हे सगळे एवढे युनिट्स होणारच हे म्हणून तुम्ही केलं डिस्कशन, नाही झाले तर?
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली. सर, ह्याच्यामध्ये आपण 5 वर्षांची सेव्हिंग्ज गॅरंटी SolarSquare आपल्याला देत आहोत. याचा अर्थ काय?
बरं. हां.
57,000 रुपयाची सेव्हिंग ही गॅरंटीड आमच्याकडून तुमच्याकडे देणार.
ओके.
जर 1400च्या ऐवजी, करेक्ट, 3 किलोवॉटसाठी 57,000, राईट?
अर्थात 57,000 3 किलोवॅटसाठी सांगताय तुम्ही. हां, म्हणजे स्पेसिफिक. हां, हां.
Let's say 100 unit कमी प्रोडक्शन झालं, तर त्याचं 8 रुपयाच्या हिशोबाने 800 रुपयाचं कॉम्पेन्सेशन SolarSquare आपल्याला नक्कीच देईल.
हं. बरं.
त्याची गॅरंटी आम्ही 100% तुम्हाला देतोय.
बरं.
प्लस याची गॅरंटी आम्ही का देऊ शकतो?
हं.
कारण घरांमध्ये जे सोलर लागतं त्याच्यामध्ये युजुअली maintenance किंवा देखभाल कोणीही देत नाही.
हं.
पण SolarSquare आपल्याला 5 वर्षांपर्यंतची maintenance याच्यामध्ये इन्क्लूड करून देत आहे.
ओ, त्याच्यासाठी वेगळे पैसे नाही भरायचे आहेत परत.
You don't have to pay anything extra.
हं.
आणि 1400 युनिट्स 100% गॅरंटी आणि 57,000 रुपयाची savings guarantee. This is possible because आम्ही आमच्या maintenance मध्ये एक स्पेशल पॉवर बूस्ट व्हिजिट देतो.
बरं.
त्याच्यामध्ये आमचे स्पेशलाइज्ड क्रू जे क्लिनिंगसाठी स्पेशल इक्विपमेंट, ब्रशेस वगैरे घेऊन येतात.
हं.
त्यानंतर आपलं प्रोडक्शन बूस्ट होतं.
ओ, बरं.
आणि असं म्हणतात ना की maintenance ची गरज नाही वगैरे, आपण maintenance बद्दल मे बी वेळ असेल तर बोलूयात.
हं. हं.
पण maintenance ची 100% याच्यामध्ये गरज आहे आणि आपल्याला अश्युअर्ड किक स्टार्ट प्रोजेक्टचा 45 ते 60 दिवसांमध्ये, डिपेंडिंग ऑन कुठल्या जिओग्राफीमध्ये आहे.
बरं. हं.
तो जर नाही झाला तर loss saving that is also guaranteed.
काहीतरी एखादा तरी निगेटिव्ह पॉइंट सांगा ना. फारच म्हणजे मला आता हे <laughs> सगळंच इन्व्हेस्टमेंटही ऑलमोस्ट झिरोमध्ये मला करून मिळतंय आणि सगळंच छान.
ॲब्सोल्युटली, कारण
काय काहीतरी एखादं काहीतरी असं एक असू शकेल ना, असं काहीतरी काय?
ॲब्सोल्युटली, ॲक्चुअली काय आहे, आजच्या मितीला Electricity चा ग्रिड रेट जो आहे तो 13.5 रुपयांपर्यंत गेलेला आहे.
हां. हं.
That means you are buying power at such a high rate.
हं.
तुम्ही स्वतःचीच पॉवर स्वतः प्रोड्यूस करून स्वतः वापरा ना.
काय?
And this is where we are facilitating completely that you should go solar.
हं, हं.
कारण तुम्ही क्लीन आणि green energy प्रोड्यूस करतायत आणि पर्यावरणासाठी ती पूरक आहे.
खरंय. नक्कीच, नक्कीच. आणि तुम्ही आत्ता असं म्हणला की जे 3 किलोवॅटचं तुम्ही उदाहरण आत्ता दिलं, तसं एखाद्या व्यक्तीला म्हणजे जो आमचा एखादा व्ह्युअर आहे त्याला कसं कळावं की त्याच्यासाठी 3 किलोवॅटचं उपयोगी आहे का 2च बास आहे का 4, ते त्यांना कसं लक्षात येणार?
ॲब्सोल्युटली. सो यासाठी आमची वेबसाईट आहे solarsquare.in आणि आमचा एक टोल फ्री नंबर आहे 9830003000.
हं. बरं.
तुम्ही आयदर आमच्या वेबसाईटवर जाऊन त्या वेबसाईटवर फॉर्म भरू शकता किंवा ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आमचं सोलर कन्सल्टेशन बुक करू शकता. याच्यामध्ये आमचा सोलर एक्सपर्ट फ्रीमध्ये आपल्या घरी येऊन तुम्हाला कन्सल्टेशन देणार.
आणि भारतामधली ही सेव्हिंग्ज गॅरंटी तर पहिलीच आहे. पण आणखीन एक गोष्ट नमूद करू इच्छितो. आमचे सोलर कन्सल्टंट जेव्हा तुमच्याशी संवाद करतील, तेव्हा तुमचं electricity बिलचं एक्झामिनेशन, त्यानंतर तुमच्या रूफटॉपवर ॲक्चुअली जागा किती आहे, ते संपूर्ण बघणं, तुमचा सँक्शन लोडचा स्टडी करणं आणि त्यानंतर ॲक्चुअली तुमच्या घरामध्ये सोलर लागल्यानंतर कसं दिसेल, याचं 3D मीटिंगच्या दरम्यान 15 मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत आम्ही सादर करतो.
बापरे! क्या बात है!
So this is again first of its kind in India.
बर.
मीटिंगच्या दरम्यान आम्ही 3D design customer समोर ठेवतो. त्याच्यामध्ये कस्टमरला निश्चितच याची गॅरंटी येते की सोलर लागल्यानंतर कसं दिसणार आहे, हे आधीच आज आपण बघू शकतो. तर नक्कीच आपण हे सोलर कन्सल्टेशन बुक करू शकता आणि ही जी सेव्हिंग्ज गॅरंटी प्लॅन आहे, ते आमच्या अधिकाधिक कस्टमरपर्यंत कसं पोहोचवता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हातभार लावा.
नक्की, क्या बात है! आणि जसं त्यांनी सांगितलं तुम्हाला मगाशी स्क्रीनवरती आता परत दाखवतो. येस, स्क्रीनवरती तुम्हाला त्यांची वेबसाईट पण डिटेल्स आहेत, त्यांचा फोन नंबर सुद्धा आहे. आपण हे सगळं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देऊयात, म्हणजे तुम्ही डायरेक्ट क्लिक करून त्यांच्या वेबसाईटवरती, संकेतस्थळावरती पोहोचू शकाल. आणि काही तुम्हाला जर डाऊट्स असतील, मी म्हणलं सर आजच्या या संवादामध्ये, इंटरव्ह्यू नाही म्हणणार मी, संवादच होता काय, मी गप्पाच मारल्या खरं सांग, हे उगाचच हातात घेऊन बसले मी, काही गरज नव्हती याची खरं. जो काय म्हणजे जे माझ्या मनात जे प्रश्न आले ते मी त्यांना विचारले, तसं तुमच्या मनात सुद्धा अजून जर काही प्रश्न असतील तर आपण एक मी तुम्हाला याची परवानगी घेतली नव्हती पण आत्ता लगेचच घेऊन टाकते की जर काही आमच्या व्ह्युअर्सनी काही प्रश्न विचारले आणि कॉमेंट सेक्शनमध्ये सुद्धा प्रश्न विचारले तर तुमची टीम काही उत्तरं तिकडे देऊ शकेल जर इझी असतील तर.
राईट. 100%, 100%. मी जाण्याआधी फक्त एक गोष्ट नमूद करू इच्छितो.
बर.
ॲन्युअल maintenance ज्याबद्दल मी थोड्या वेळापूर्वी बोललो.
हां. Correct, correct.
Absolutely काही लोकं, आपण हेल्थ इन्शुरन्स घेतो, बरोबर? आपल्या व्हेइकलची maintenance आपण बरोबर गाडीचा maintenance चा शेड्यूल बघून देतो, राईट? इक्विपमेंट आहे शेवटी, राईट? किंवा तुमच्या घरामध्ये AC आहे, त्याचाही आपण maintenance करतो.
करेक्ट.
सोलर हेही एक इक्विपमेंट आहे आणि त्याचंही maintenance, जर कोणी म्हणत असेल की झिरो मुव्हिंग पार्ट आहे, त्याची गरज नाही आहे, तर हे मिथ आहे.
खरंय, खरंय.
डेफिनेटली तुम्हाला सोलरची maintenance सर्व्हिस घ्यायला हवी. आमच्याकडून आपल्याला वेगवेगळे पॅकेजेस अवेलेबल आहेत, तुम्ही चूज करू शकता. परंतु आपल्या सिस्टीम, त्याची वॉरंटी आणि त्याच्यातनं मॅक्सिमम आउटपुट आपल्यापर्यंत लाँग टर्ममध्ये, कारण ही लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, तो मिळवण्यासाठी ह्याची देखभाल निश्चितच गरजेची आहे. आणि AMCचा निश्चितच तुम्ही सबस्क्राईब करा.
क्या बात है! I think आजचं खूपच फ्रुटफुल डिस्कशन होतं. मलाही बऱ्याच गोष्टी कळाल्या आणि आपण कायमच गप्पा मारत असतो की आपण आपल्या वातावरणासाठी किंवा आपल्या ओव्हरऑल Environment साठी काहीतरी हातभार लावला पाहिजे. अनेक वेळेला कळत नाही की नक्की काय करू शकतो आपण. म्हणजे प्लास्टिकचा वापर कमी करा, येता जाता काय Electricity चे स्विच बंद करा वगैरे, असे या छोट्या छोट्या गोष्टी आपण कायम म्हणत असतो. पण काय माहितीये का, आजचा जमाना आहे सगळा इन्स्टंट ग्रॅटिफिकेशनचा.
म्हणजे मी काही केलं की मला लगेच त्याचं फळ मिळालं पाहिजे असं सगळ्यांना वाटत असतं. पण मी प्लास्टिकचा वापर कमी केल्याने काय घडतंय काय माहिती, मला कळतच नाही की त्याचा खरंच फायदा होतोय का नाही, हे लगेच कळत नाही. पण I think ह्यांनी जे आज गणित मांडून दाखवलं की काय बुवा डाऊन पेमेंट केल्या केल्या आली सबसिडी लगेच, एक आयडियली 30 दिवसात, बट तुम्ही म्हटलं असं वर्स्ट केस सिनारिओ 80-90 दिवसात तर यायलाच पाहिजे.
Absolutely.
किंवा तुम्ही म्हटलं असं की तुमचे EMIs जे तुम्ही 3 वर्षांमध्ये जे बांधून दिले त्याच्यापेक्षा जास्ती तुम्हाला FDचं व्याज म्हणा, जे आपण मगाशी एक गणित बघितलं, किंवा तुम्ही अजून एक सांगितलं होतं की किती बचत होतीये युनिट्सच्या मॅन्युफॅक्चरिंगमधनं, हे सगळं इतकं चांगली गोष्ट आहे.
Correct.
आणि आपण म्हणलो असं की सौर ऊर्जेचा वापर करून जे आपण renewable energy म्हणतो त्याचा जास्तीत जास्त वापर करून आपणही आपल्या Environment साठी एक चांगला हातभार लावू शकतो. आज तुम्ही आपल्या चॅनलवर आलात आणि आमच्या दर्शकांना गाईड केलं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.